शेतकरी बांधवांनो, आम्ही हा जो प्लॉट आहे तो कारखान्याच्या लगतचा प्लॉट आहे आदरणीय चेअरमन साहेबांचा. तर इथं शेती करणारे शेतकरी महोदय आहेत, शेती पाहणारे फार्म मॅनेजर साहेब, तुमचं नाव काय म्हणले?
शेळके राम हरिभाऊ.
रामभाऊ इथं आहेत. आणि हा जो काही प्लॉट आहे त्याला कुठल्याही प्रकारचं चिमूटभरही जे आहे ते रासायनिक खत जे आहे ते इथं वापरण्यात आलेलं नाही किंवा कुठलंच बाहेरचं खत जे आहे ते इथं वापरण्यात आलेलं नाही. आता फक्त आम्ही एन ओ एफ जे आहे ते आता पुढून जे आहे ते वापरणार आहेत. तर इथं काय ट्रीटमेंट केली, तर इथं जे काही आपल्या कारखान्यामध्ये जे काही C N G C B G plant आहे त्या सी बी जी प्लांटमध्ये जी काही टाकलेली मळी आहे गॅस तयार करण्यासाठीची, आणि मग त्या मळीची स्लरी जी आहे ही सगळी म्हणजे ते पूर्ण डायजेस्ट झाल्याच्या नंतर डिकॅन्डरमधून जे सॉलिड पार्टिकल जे आहे, घट्ट पार्टिकल जे आहे, समजा हे असे घट्ट पार्टिकल जे आहे ते बाजूला करून याचं जे काही पाणी जे काही राहतं त्याला आपण लिक्विड फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर असं म्हणतो. तर हे लिक्विड फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर एवढंच फक्त ह्या प्लॉटला दिलेलं आहे. तर त्याचे काय रिझल्ट आलेले आहेत तर चर्चा करू. तुमचं काय आता इथं खताचं किती डोस झाले तुमचे?
एकही नाही आणखी आता, एकही नाही, नाही नाही.
एकही खताचा डोस लागवड झाली तसं नाहीये. तर आता ही एवढा जी काही ऊस म्हणजे खत न टाकता आता पानाची जर जाडी आपण म्हणजे ही जी काही रुंदी जर पाहिली आणि लांबी पण जर पाहिली आणि असं प्लॉट जर बघितलं, आता बाकीच्या ठिकाणी जे आहे ते वरून शेंडे वाळणे म्हणा किंवा कडन जे आहे ते पिवळं जे आहे ते पडायला पानं काही ठिकाणी दिसत आहे, मात्र इथं मात्र असं अजिबात दिसत नाहीये.
हा हो ना, हां हो झालं झालं झालं. नाही,
तर काय कशाहून झालं असेल तुम्हाला वाटतंय?
हे स्लरीचं पाणी आणि म्हणजे ते पातळ पाणी देतो आम्ही याला.
बर, कसं देतात ते?
आणि हे आठ पंधरा दिवसाला आठ दिवसाला जसं समजा त्याला व जरा भूक लागली आहे, सुकायला येऊन दिसलं की पाणी देतो.
हो बर, हा
तर आम्ही या सारखं सारखं त्याच जागेवर डबल डबल जाऊ देत नाही ते पाण्याला.
बर
एक वेळेस सोडलं कडला गेलं की पुन्हा बदलून दुसरीकडेच गेलं पाहिजे ते पाणी.
बर, हा रोप अवस्थेमध्ये लहान असताना, हा हा हो
डबल डबल त्याच जागेवर जर गेलं तर ते रोप करपाय बघत आहे, कारण ह्याची आग लहान असताना आता नाही करपणार, लहान असून करपत होतं. पण पुन्हा आता आता ह्याला किती वेळ सोडलं तरी नाही काय होणार, कारण आता सरी वळल्यानंतर तर ती काहीच होणार नाही, त्या बरोबर मधातून जाणार आहे पाणी.
मधातून जाणार आहेत. बर, आता दुसऱ्या बी ठिकाणचं आपण बघतो आणि इथल्या ह्या ऊसाच्या काळुंकीच्या बाबतीत जे काही आहे ते कसं वाटतंय तुम्हाला? काळुंकी कशी आहे?
कारण की म्हणजे नंबर एक ह्याच्यावर ह्याच्या इतकं तेज आता आम्ही घरच्या शेतीमध्ये पाहतो, कारण आम्ही आता खतं टाकतो रासायनिक रासायनिक खतं टाकून पण आमचा ह्या ह्या कलरमध्ये ऊस नाही ह्या पोजमध्ये.
हम्म हा बर, हो हा बर, हा होय,
आता एक एक डोस झालीत आमची, आता आम्ही दुसरा टाकला काल परवा दिवशी, पण ह्या पोजमध्ये नव्हता, कारण त्याची पिवळे पा असे पानं पडले दिसायले आम्हाला, म्हणजे त्याची कमकुवतपणा झाली वाटला म्हणून डोस टाकला.
बर बर, हा बर, होय. मात्र इथं हे लिक्विड फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे जे काही आपण स्लरीचं पाणी जे काही टाकतोय तर निश्चित इथं जे आहे ते त्याचा फायदा ह्या ऊसाला झालाय असं तुमचे निरीक्षण आहेत म्हणायचं.
हम्म. फायदा फायदा आहे आहे आहे.
फुटवे किती येतं तरी अंदाजे बघित?
आणि ह्याला एकही पाणी आम्ही साधं दिलं नाही, आणि या रोप लावण्यापासून हीच पाणी आम्हाला पॉलीचंच पाणी याला त्या ऊसाला समाधानकारक आहे.
बर, हा बर, फुटवे बिटवे समाधानकारक आहेत का?
तर शेतकरी बांधव, कुठल्याही प्रकारची फवारणी नाही, कीड रोगासाठी म्हणा किंवा विद्राव्य खताची सुद्धा फवारणी केलेली नाही.
आणि फवारणी नाही, काही नाही, ह्याला काही नाही अजून काहीच केलं नाही. काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. नुसतं लावून टाकलंय फक्त. आणि आम्ही तणनाशक मारलं होतं.
बर
तणनाशक मारल्यावर मग तर रोप असते बारीक होतं, मग ती कुचमलं, काही मेले रोप त्याच्यातले.
बर हा हा तणनाशक मारल्याच्या नंतर.
तणा तणनाशकमुळं कुचमले आणि ती मेले बी काही, पातळ वाटायला थोडं.
हा बर हो बर
पण पुन्हा आम्ही पाणी दिल्यावर पुन्हा सावरलं ते अजून.
बरोबर.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, मी दाखवेन आणखीन एकदा परत एकदा. आपण ह्याची ग्रीनरी जर बघितली तर उत्कृष्ट अशी ग्रीनरी आणि पानांची जी काही आपण जे म्हणतो ना ते फार म्हणजे असे जाडसर म्हणजे असे पानं जे आहेत ते त्याची रुंदी वगैरे खूप उत्कृष्ट आहे, ग्रीनरी चांगली आहे. तर हे आहेत एल एफ एमचे फायदे.